तीन भाषा धोरणावरून GR मागे घेतला. मराठमोळ्या भाषेचे स्थान राखण्यासाठी हिंदीबाबतच्या सरकारी आदेशाला विरोध झाला आणि राज्य सरकारनं ती रद्द केली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विरोधकांवर टीका केली. त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेवर आरोप केले की ते दुहेरी मनाचे आहेत आणि भाषा संबंधित राजकारण करत आहेत. चिपळूणमध्ये दिवसाढवळ्या बंदुकीचा गोळीबार. शिरोबार शहरात एका व्यक्तीने दिवसाढवळ्या फायरिंग करून थरार निर्माण केला. आरोपीच्या शोधासाठी पोलीस चौकशी करत आहेत. महाराष्ट्रात नोंदणीकृत पहिला ई ट्रॅक्टर ठाणे येथे RTOमध्ये 45 HP E tractor नोंदणी होत आहे. कृषी क्षेत्रातील पर्यावरण अनुकूल पुढाकार. पनवेलमध्ये नवजात बाळ अपघातग्रस्त. फुटपाथवरील बास्केटमध्ये नवजात बाळ आढळले. कट्ट्या कपड्या, दुधाची बाटली आणि चिठ्ठीसह. पोलीस तपासात बाळाचे जीवन सुरक्षित राहिले आहे. त्याला बालकल्याण समितीकडे पाठवण्यात आले आहे. सांगलीतील MIDCमध्ये हत्या. कुडपावड भागामध्ये उमेश नावाच्या तरुणावर अंधारात जीवघेणा हल्ला. पोलिसांनी CCTV तपास सुरू केला आहे आणि पडताळणी करत आहे. पंढरपूरमध्ये VIP दर्शनाचा वाद. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आमदार संतोष बांगर यांनी सामान्यांच्या दर्शनावर बंदी असताना 21 जणांसाठी VIP सोय मागितली. नियमाविरुद्ध असलेल्या या प्रकरणाबद्दल लोकांमध्ये नाराजी आहे. पुण्यात पत्नीवर घरच्या सदस्यांनी अत्याचार केला. पुण्यातील एका घरात महिलेला पती, सासरे व इतर सदस्यांनी तिच्यावर मारहाण करून गॅलरीपासून खाली ढकलण्याचा प्रकार उघड झालाय. महिला वाचली, आरोपी कुटुंब फरार, पोलीस ठाण्यात तपास सुरू. पुणे, सातारा, रत्नागिरीसाठी IMDचा नारंगी इशारा. IMDने पुणे, सातारा आणि रत्नागिरीसाठी नारंगी इशारा जाहीर केला. पुढील काही दिवसात जोरदार पाऊस होण्याची शक्यता. झारखंडात नवरीचा प्रेमिकासोबत फरार होण्याचा मामला. लग्नानंतर 20 दिवसांनी नवरी 90,000 रोकड आणि 72 ग्रॅम सोनं घेऊन प्रेमिकासोबत पळून गेली. दोघे महाराष्ट्राचे आहेत. पोलीस तपासणी सुरू.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.